मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहात LewaJagat न्यूज. आता पाहूया सावदा नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाकडून आलेले महत्त्वाचे अपडेट. आज हतनूर जलाशयातून सावदा जलशुद्धीकरण केंद्रावर येणारे पाणी अतिशय गढूळ असल्याने शुद्धीकरण प्रक्रियेला अधिक वेळ लागत आहे. यामुळे वारंवार फिल्टर धुतले जात आहेत आणि परिणामी गावातील जलकुंभ म्हणजेच पाण्याच्या टाक्या भरण्यास उशीर होत आहे. याचा परिणाम म्हणून नागरिकांना पाणीपुरवठा हा कमी दाबाने होत आहे. मात्र स्वच्छ आणि सुरक्षित पाणीपुरवठा सुनिश्चित करण्यासाठी नगर परिषद प्रयत्नशील आहे. सावदा नगर परिषदेच्या वतीने सर्व नागरिकांना विनंती करण्यात आली आहे की या परिस्थितीत कृपया सहकार्य करावे. अशा स्थानिक घडामोडी आणि अपडेटसाठी जोडलेले राहा LewaJagat न्यूजसोबत. जर आपणाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.